नमस्कार, आपण पाहतोय Maharashtra Satta. Maharashtra सत्ताच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवतोय लातूर जिल्ह्यामध्ये खंडापूर हरिकीर्तनाचा कार्यक्रम हे सर्व उत्तम असा कार्यक्रम इथं ठेवण्यात आलेला आहे आणि गावकरी आपल्यासोबत जुडलेले आहेत. आपण गावकऱ्याशी चर्चा करणार आहे. साडेचारशे एकर मध्ये अं, कार्यक्रम आहे आणि हे कार्यक्रम आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहेत. कसा कार्यक्रम आहे, त्याचं नियोजन कसं आहे, ह्याचे आयोजक करते आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. हा, काय सांगाल, इथं कार्यक्रम एवढा भव्य दिव्य होतोय आणि क- कसा कार्यक्रम होतोय, काय सांगताय?
मराठवाड्यातील अ, सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे हा संतांचा उ- उत्सव. त्याचप्रमाणे इथे शेतकऱ्यांचा जो सन्मान ज्या ज्याप्रमाणे आपण म्हणता येईल असा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम ज्यांच्या छोटे माऊली महाराज कदम तसेच आपले शिवनीकर महाराज यांच्या संयोजनातून आणि तसेच आ, खेड्यापाड्यातील सर्व इथल्या पंचक्रोशीतल्या गावातील अ, लोकांकडून हा कार्यक्रम आगळावेगळा उत्सव, महाराष्ट्राचा देखणा उत्सव यावेळेस आपल्या खंडापूर नगरीमध्ये घडत आहे.
या ठिकाणी संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा सातशे पन्नासवा जन्मोत्सव सोहळा, संत स- जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना सदैव वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष झाले, त्यांचाही कार्यक्रम आहे. त्यानंतर संत नामदेव महाराज, त्यानंतर संत जनाबाई, त्यानंतर संत सावता महाराज, संत गोरबा काका, संत नारायण महाराज देहूकर, संत जनाबाई महाराज, संत जनार्दन महाराज हे पण आहेत. अशा सकल सात संतांच्या पादुका या ठिकाणी येणार आहेत. सात संतांच्या पादुका हेलिकॉप्टरनं देहूवरून निघतील एकवीस तारखेला सकाळी सहा वाजता. सहा वाजता तिथून निघालं की आठ वाजता आपलं लातूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर या ठिकाणी आठ वाजता हेलिकॉप्टर उतरेल. त्या ठिकाणाहून तिथं आगमनाचे कीर्तन होणार आहे सकाळी सहा ते आठ. सहा ते आठ कीर्तन झाल्यानंतर दोन रथ केलेले आहेत आपण. एक प्रति प्रति पंढरपूर पानगावचा एक रथ आहे आणि अचलबेट संस्थांचा उज्ज्वलान बाबाचा एक रथ आहे. या दोन रथामध्ये संतांच्या पादुका ठेवून सिद्धेश्वर मंदिरपासून या खंडापूर या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व गा महाराष्ट्रातील, लातूर जिल्ह्यातील तमाम वारकरी बांधवांना विनंती आहे की या सोहळ्यासाठी कोणीही गैर उपस्थित राहू नका.
किती भाविक येतील इथं, असे किती अपेक्षित आहेत तुम्हाला भाविक?
कमीत कमी पाच ते सात लाख, जास्तीत जास्त म्हणल्यावर दहा लाखापर्यंत जाईल.
दिवसाला.
नऊ दिवसात
नऊ दिवसाचा कार्यक्रम आहे, तर नऊ दिवसामध्ये एकदा किती म्हणजे दिवसात किती येतील?
दिवसात दोन लाख तर लागतील.
जेवणाची सोय कशी राहणार आहे बाहेरून येणाऱ्यांचे आणि त्याबद्दल तुम्ही कशी सोय केलेली आहे?
जेवणाची सोय तर आमटी महोत्सव केला जाणार आहे आणि भाकरीची सोय केलेली आहे. तालुक्यातून पन्नास गावातून एका घरातून अकरा अकरा भाकरी पन्नास गावातून येणार आहेत. कमीत कमी दोन ते चार लाख भाविकांची जेवणाची सोय इथं केली जाणार आहे दिवसाला.
किती भाविक अपेक्षित आहेत?
दररोज धरलं तरी दो सरासरी दोन लाखाचे अपेक्षित आहे आकडा आमचा. काल्याच्या कीर्तनाला पाच लाखाचा क्रॉस होईल आकडा. तर मराठवाड्यातील पहिला मोठा अं, उत्सव आहे.
पादुकाच्या ह्या निमित्तानं सकल संतांच्या जे वंशज आहे, जे मठाधिपती आहे, ज्यांची सेवा आहे, या अशा अशाच कीर्तनकाराचे या ठिकाणी कीर्तन होणार आहे. त्यामध्ये संतवीर गुरुवर्य बंडातात्या कराडकर, त्यानंतर महादेव महाराज राऊत, त्यानंतर गुरु गुरुवर्य विठ्ठलदादा वासकर, त्यानंतर गुरुवर्य छोटे महाराज छोटे माऊली कदम, त्यानंतर गुरुवर्य माधव महाराज शिवनीकर, त्यानंतर गुरुवर्य गहिनाथ महाराज औशेकर, हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, हरिभक्त पारायण जयवंत महाराज बोधले, अशा जे संस्थान आहेत त्या संस्थानामार्फत कीर्तन होणार आहेत. ते
नऊ नऊ कीर्तन सकाळी आणि नऊ कीर्तन संध्याकाळी होणार आहेत. असेच काही कीर्तनाला म्हणजे आपल्यासोबत आणखीन आयोजक आहेत, आयोजकाला आपण त्यांना विचारूयात किती एकर मध्ये हा कार्यक्रम आहे,
आता तीनशे पंच्याहत्तर एकर मध्ये कार्यक्रम आहे.
कसं नियोजन राहणार आहे तुमचं?
आता नियोजन हीच स- सगळ्या गावकर्त्याचं, लातूर जिल्ह्याचं, सगळ्याचं.
पंचक्रोशीतून लोक येणार आहेत.
नाही, गावगावचं नियोजन ठरलंय ना, सगळं नियोजन त्याचीच चालू आहे.
जेवढा मोठा कार्यक्रम केला जातोय मराठवाड्यातला हा एक पहिलाच कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातला सातवा कार्यक्रम आता झालेला आहे. तर आपण ही कार्यक्रम इथं बघतोय, एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आहे आपल्याला. हे कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही आखली आणि एवढा मोठा कार्यक्रम करतोय आपण, त्याचं नियोजन कशा पद्धतीने लावलं तुम्ही?
याचं नियोजन सर्व गावकरी मंडळ व जवळचे सगळे खेड्यातले लोक एकत्रित येऊन सर्वांनी झटायचं ठरवलेलं आहे इथं आणि हा कार्यक्रम नंबर एकचा पार पाडायचा असं ठरवलेला आहे.
कृषी प्रदर्शनसाठी जे लागणारा निधी आहे तो शासन देणार आहे का आपण आपल्या माध्यमातून घेणार?
अं, शासनाचा एक रुपया निधी नाही कृषी प्रदर्शनला. हा उत्सव वारकऱ्याचा आणि शेतकऱ्याचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला सुचलं की बा कृषी प्रदर्शन लावलेलं चांगलं राहील. ते वैयक्तिक दिलेलं आहे आम्ही, जागा, पाणी, लाईट त्यांना व्यवस्था करून दिली, मंडप त्यांनी त्यांनी लावलेत आणि त्यांची त्यांनी तीनशे पंच्याहत्तर कंपनी इथे लावणार आहे. शासनाचा त्याच्यात कसलाच वा- वाटा नाही कृषी प्रदर्शनाला. साहेब,
हे जे देवाच्या पादुका इथं आणल्या जाणार आहेत माऊलीच्या, हे पादुका कशा आणल्या जाणार आहेत?
हेलिकॉप्टरना देहू संस्थांचे तिथून हेलिकॉप्टरनं लातूर सिद्धेश्वर मंदिरला येणार आहेत आणि तिथून मिरवणूक इथपर्यंत येणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे म्हणजे स्वागताध्यक्ष दिलीपराव देशमुख साहेब आहेत.
सोळा किलोमीटरचं अंतर हे कसा आपण वाजवत?
द- दोन रथ दोन रथ आहेत. तीनशे पंच्याहत्तर पताका राहणार, तीनशे पंच्याहत्तर तुलस, तीनशे पंच्याहत्तर कळशी, तीनशे पंच्याहत्तर मृदंगवाले, तीनशे प पंच्याहत्तर जिल्ह्यातले कीर्तनकार फेटे बांधून, अं, तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाचे, सातशे पन्नास ज्ञानेश्वर नावाचे, स- सहाशे पंच्याहत्तर नामदेव नावाचे, सहाशे पंच्याहत्तर जनाबाई नावाच्या आणि सहा सहाशे पंच्याहत्तर सावतामाळी आणि चारशे पन्नास जनार्दन नावाचे असे व्यक्ती आणि लातूर जिल्ह्यातले टोटल कीर्तनकार, भजनी, पकवाज सगळे तीनशे पंच्याहत्तर, विनेकरी तीनशे पंच्याहत्तर, चोपदार पी- तीनशे पंच्याहत्तर असे मिरवणूक येणार आहे सिद्धेश्वर मंदिर ते खंडापूर स्थळ.
एवढ्या नावाचे मिळालेत तुम्हाला माणसं?
अं, त्या- त्याच्यापेक्षा जास्त जास्त झालेत, आमच्या टार्गेटपेक्षा पुढे येतं लोक.
आपण सांगितलं की दिवसाला एक दोन लाख लोक येतील आणि नऊ दिवसाचा कार्यक्रम आहे आणि ती जी सोय आहे तर ती त्यांच्या निवासस्थानाची सोय कशी राहणार?
ठिकाणी आम्ही शंभर ते दीडशे रूम पूर्ण गावातल्या खाली केलेले आहेत. त्यांना मग मुकामाची व्यवस्था आहे, पाण्या फिल्टरचं पाणी आहे प्यायला, सकाळी एक टाईम नाश्ता, दोन टाईम जेवण आहे. आणि इथं सकाळी तीन ते सहा काकडा भजन, सहा ते अकरा गाथा संगीत गाथा पारायण, अकरा ते साडेबारा कीर्तन, साडेबाराला कीर्तन सुटलं की जे भोजनाची व्यवस्था आहे, महाप्रसाद. बा साडेबारा ते तीन भोजन होणार, तीन ते चार, तीन ते पाच या कालावधीमध्ये स गुरुवर्य छोटे माऊली कदम यांच्या मुखातून ज्ञानेश्वर महाराजांचं जीवनचरित्र आहे. आणि सहा ते संध्याकाळी साडेआठ पास्तोर जेवढे आपले गुरुवर्य महाराज आहेत त्यांचं कीर्तन होणार आहे. स संध्याकाळी त्याचनंतर साडेआठ वाजता पुन्हा महाप्रसादाचं नियोजन आहे.
म्हणजे यांचे अं, जे भाविक आलेले आहेत बाहेरून, जे दोन लाख भाविक येतील, आता तुमचे म्हणजे अपेक्षित भाविक जे आहेत ते तुमच्याकडे किती इथे सात लाख भाविक येतील असं तुम्ही म्हणताय, मग तुम्हाला ही जी भाविकांची सोय आहे इथं गैरसोय होणार नाही याची तुम्ही आजच्या दक्षता घेणार आहे?
नाही नाही काय काय गैरसोय, कुणाचीच गैरसोय होणार नाही. तर जे आमच्याकडे जेवढे भाविक येणार आहेत तेवढे जी पूर्ण व्यवस्था करण्याची आमची जबाबदारी आहे.
नक्कीच आपण हा कार्यक्रम इथं बघतोय. आता ही खंडापूर इथे कार्यक्रम आहे, खंडापूर तालुका जिल्हा लातूर येथे हा कार्यक्रम आहे. ब- बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन एम I D C Khandapur इथे हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाला यायला मांजरा गेट बार्शी रोडवरती उतरल्यानंतर मांजरा गेटला आपण येऊ शकता आणि मांजरा गेटवरून आपल्याला इथून यायला ऑटो ही मिळतात आणि लातूरवरनं सुद्धा सिटी बस इथपर्यंत गंगापूरपर्यंत बी आहे आणि तिथून बी इकडे येऊ शकता. खंडापूरला डायरेक्ट गाडी आहे, सिटी बस मोफत गाडी सुविधा केलेली आहे आणि त्या गाडीनं भाविक इथं येऊ शकतात. लातूरमधून कुण्याही कानाकोपऱ्यातून आले तर मांजरा कारखान्याच्या गेटपर्यंत आल्यानंतर इथपर्यंत येऊ शकतात आणि हे भव्य दिव्य कार्यक्रम त्यांना श्रवण करण्याची संधी मिळालेली आहे आणि गावकऱ्यांनी ही संधी उपलब्ध करून दिली. पंचक्रोशीतल्या लोकांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. महाराष्ट्रातून लोक येतात आणि आणि हे आयोजकाकडून आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपण इथं थांबतोय इथंच थांबतोय. Maharashtra Satta, मारुती काळे, लातूर.